गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. आज गुरुपौर्णिमा, आपल्या गुरूंना नमस्कार करायचा दिवस. पण मुळात ही व्यास पौर्णिमा. मग ही व्यास पौर्णिमा गुरुपौर्णिमा कशी झाली? वारकरी पंथात गुरूचं स्थान काय आहे? गुरु परंपरा कोणती आहे? हे सारं जाणून घेऊयात या विशेष गुरुपौर्णिमा उत्सवात. आपल्यासोबत आहेत संत साहित्याचे गाडे अभ्यासक देवदत्त परुळेकर सर यांच्यासोबत. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
मागच्या काही दिवसांमध्ये आपण वारीच्या वाटामधून वारीविषयी जाणून घेतलं, संतांची शिकवण जाणून घेतली. आज गुरुपौर्णिमा, तर या व्यासपौर्णिमा गुरुपौर्णिमा कशी झाली हा प्रश्न कायमच आहे. याविषयी नेमकं काय सांगाल?
मुख्य म्हणजे व्यास यांचं स्थान आपल्या एकूणच भारतीय संस्कृतीत खूप महत्त्वाचं आहे असं मानलं जातं. भारतीय संस्कृती, भारतीय साहित्य याच्यामध्ये व्यासांचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. आता व्यासांच्या जन्माची कथा सगळ्यांना बहुतेक माहीत आहे, ती अत्यंत प्रसिद्ध आहे की पराशर आणखीन मत्स्यगंधा यांचा पुत्र व्यास असं आपण म्हणतो. तर पराशर हा कोण होते हे आपल्याला जरा जाणून घेतलं तर आपल्याला लक्षात येईल की व्यासांचा जन्म केवढ्या श्रेष्ठ व्यक्तीच्या आपण वंशामध्ये झाला असं म्हणू शकतो. वशिष्ठांचा पुत्र शक्ती, वशिष्ठ मुनींचा पुत्र शक्ती. वशिष्ठांचं आणखीन ज्यावेळेला वशिष्ठ आणि विश्वामित्र यांचं एक प्रकारे भांडण सुरू झालं आणि त्या भांडणामध्ये विश्वामित्रांच्या सल्ल्यावरून किंवा त्याने सांगितल्यामुळे वशिष्ठांच्या सगळ्या पुत्रांना मारण्यात आलं. त्याच्यामध्ये शक्तीचाही वध झाला. शक्ती ज्यावेळेला मृत्यू झाला, श्रेष्ठ होता तो अत्यंत, तर त्याचा पुत्र, त्याचं जी पत्नी होती ती त्याला गरोदर होती आणि त्याच्या पोटामध्ये ते बाळ होतं आणि त्या अर्भक ते जन्मताच खूप ज्ञानी अशा प्रकारचं निर्माण झालं, खूप वेदशास्त्र संपन्न. ते जे मूल आहे ते म्हणजे व्यासाचे वडील असं आपण म्हणतो. तर हा जो मुलगा आहे तो मुलगा नंतर वाढला, आणखीन नंतर मग तो पराशर, आणि तो ज्यावेळेला मत्स्यगंधीला बघतो त्यावेळेला तिच्यावरती मोह त्याला निर्माण होतो आणि मग तो तिच्याकडे इच्छा व्यक्त करतो समागमाची. ती लहान आहे त्या मानाने, आणि सूर्याला झाकून तो तिचा उपभोग घेतो अशा प्रकारची ती कथा आहे. समज गंगेमध्ये नेऊन, गंगेमध्ये होडी घेऊन जाऊन. तर म्हणजे आपल्याला असं एक त्याच्यामध्ये लक्षात येतं की एवढा पराक्रमी ज्ञानी असलेला पराशर, त्यालासुद्धा आपल्या मनावरती विजय मिळवता येत नाही. त्याच्या मनामध्ये ही जी भावना आहे कामविकार, तो काही तो जिंकू शकलेला नाही आपल्या लक्षात येतं.
आणि त्यानंतर मग तो जो तुझा मूल झाल्यानंतर मी त्याला घेऊन जाईल असं त्याने सांगितलं असतं, आणि कारण तुझं पुढचं आयुष्य आहे आणि मग तू तिला सुगंध देतो वगैरे अशी सगळी कथा ती महाभारतामध्ये आलेली आहे. आणि मग तो जे ते मूल घेऊन जातो तो म्हणजे व्यास. आणि ह्या व्यासाला आपल्या वडिलांकडून अर्थातच उत्तम प्रकारचं शिक्षण मिळतं आणि अत्यंत ज्ञानी आहे. व्यासाचे वैशिष्ट्य असं की व्यासाने आपल्याबरोबरचा आपला इतिहासही सगळा लिहून ठेवला. म्हणजे महाभारतामध्ये व्यास हा जसा महाभारताचा कर्ता आहे तसा व्यास हा महाभारतातला एक पात्र पण आहे आपण बघतो.
हो.
आणि सगळं बघितलं तर कौरव पांडवांचा वंश एका पद्धतीने व्यासाचाच वंश आहे. पांडव म्हणा किंवा कौरव म्हणा, कारण ते व्यासापासून झालेली आहेत ती मुलं आणि त्यांच्यापुढे वाढत गेली. हे जे सगळं आपल्या लक्षात येतं म्हणजे एकाच व्यासापासून पांडवही निर्माण होतात, त्याच्यापासूनच कौरवही निर्माण होतात, असं एक विलक्षण सगळं महाभारतामध्ये त्यांनी लिहिलं आहे. व्यासाने सर्व प्रकारचे कॅरेक्टर्स त्याच्यामध्ये निर्माण केली महाभारतामध्ये. महाभारता इतकं विलक्षण नाट्य असलेलं साहित्यामध्ये कदाचित काहीच मिळणार नाही असं आपण म्हणू शकतो. सगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये तत्त्वज्ञान आलं आहे, त्याच्यामध्ये संगीत आलं आहे, त्याच्यामध्ये आपण म्हणतो तसे छंद आलेत वेगवेगळे, काव्य आलेलं आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं नाट्य आलं आहे, असं खूप त्याच्यामध्ये काय काय आलं आहे. तर हे केलं त्याने. त्याच्याबरोबर व्यासाने वेदांचे जे 4 भाग केले ते सुद्धा त्याचं श्रेयसुद्धा व्यासांना दिलं जातं. सगळ्या पुराणांची रचनाही व्यासाने केली असं म्हटलं जातं. वेदांचं रहस्य समजावं लोकांना म्हणून व्यासाने त्याच्यावरती ब्रह्मसूत्र भाष्य लिहिले, ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि हे सगळं करत असताना ते एवढं करून म्हणजे महाभारताच्या बाबतीमध्ये तर असं म्हटलं जातं की महाभारतामध्ये जे नाही असं जगात काही नसेल. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा म्हणतात की एवढं त्याच्यामध्ये विलक्षण सगळं आलेलं आहे की त्यामुळे व्यासोशिष्टम जगत सर्वम असं जे म्हटलं जातं, म्हणजे जगातलं सर्व काही व्यासांच्या स्पर्शाने सगळ्याला व्यासांचा स्पर्श झालेला आहे. व्यास सगळं ते सांगतात. म्हणजे आजही आपण बघतो की कुठलंही आपण कॅरेक्टर बघितलं, कुठलीही व्यक्ती बघितली तर त्याचे एक पडछाया आपल्याला महाभारतात ते दिसते. आणि त्यामुळे व्यासाला खूप महत्त्व सगळ्या ज्ञानाच्या दृष्टीने झालं. परंतु याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात येऊ शकते की व्यास एवढं सगळं करूनही व्यासाला मानसिक समाधान मिळालं नाही. आणि मानसिक समाधान मिळालं नाही त्यामुळे तो उद्विग्न असताना नारद महर्षी त्याला सांगतात की अरे तू हे सगळं लिहिलंस, परंतु तू भगवंताचं गुणगान कर, तू त्याची भक्ती कर. तर म्हणून मग त्या व्यासाने भागवताची रचना केली, महाभागवताची. शेवटी म्हणजे श्रीकृष्णाचं चरित्र त्यांनी भागवतामध्ये सांगितलं. ती व्यासांची शेवटची रचना असे म्हटलं जातं. त्याच्यामध्ये तो भक्तिरसप्रधान असा त्यांनी ग्रंथ लिहिला.
आणि ह्या जो आहे हे सगळं देणारा तो व्यास, त्यामुळे व्यासाला खूप महत्त्व आहे. आपल्या वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने एक व्यासांचा एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्ञानेश्वर माऊलींनी असं सांगितलं आहे की व्यासांचे जगावर उपकार झालेत. कोणते?
हं.
तर वेद जे आहेत ते वेद आपण बघितलं की वेद हे त्रिवर्णिकांच्याच कानाला लागले, चौथ्या वर्णाला आणि स्त्रियांना ते शिकण्याचा अधिकार नव्हता आपल्या धर्मग्रंथ. मग त्याचं सगळं जे सार आहे ते उपनिषदामध्ये आणलं आणि ते उपनिषदामधलं सगळं सार व्यासांनी भगवद्गीतेमध्ये आणलं.
हं.
व्यासांनी महाभारताची रचना केली ना, त्यामुळे ते भगवद्गीतेमध्ये त्यांनी आणलं आणि ते सगळ्यांना खुलं केलं, स्त्रियांना, शूद्रांना आणि चारी वर्णांना. हे मोठे उपकार व्यासांनी करून ठेवले असं ज्ञानेश्वर माऊलीने म्हटलेलं आहे. अर्थात ते पूर्ण नाही, मग त्याच्यामध्ये पुढे काय झालं हे सगळं आपण त्याच्यामुळे ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वरी लिहावी लागली, परंतु हे उपकार त्यांचे मानावे लागतील आणि त्यामुळे व्यासांना खूप महत्त्व एकूण भारतीय संस्कृतीमध्ये आहे. जगामध्ये आपण म्हणू गुरूंचा गुरु असा म्हणून व्यास असं आपण म्हणू शकतो. म्हणून आजचाही व्यास पौर्णिमा म्हणजे जे व्यासांचा जन्मदिवस असं मानलं जातं, म्हणजे आपण जयंती म्हणू, तर ती सगळीकडे साजरी करताना म्हणून व्यासांच्या नावाने आपण गुरुपौर्णिमा म्हणून ती साजरी करतो. जसं आपल्याकडे टीचर्स डे आपण साजरा करतो राधाकृष्णांच्या नावाने किंवा काही, तर त्याची एक आठवण म्हणून आपण गुरुपौर्णिमा ही साजरी करतो.
हो.
आता हे व्यासांच्या बाबतीमध्ये झालं असं आपण म्हणू शकतो.
बरोबर. हे व्यासांबद्दल आपण जाणून घेतलं, पण वारकरी संप्रदायात गुरूंचं स्थान कसं आहे किंवा महत्त्व कसं आहे याविषयी काय सांगाल?
नाही, खूप चांगला प्रश्न विचारलास, कारण ते गुरुच्या स्थानाबद्दल वारकरी संप्रदायामध्ये खूप व्यवस्थित त्याची मांडणी आणि काळाप्रमाणे बदलत गेलेली मांडणी आपल्याला दिसून येते.
हं.
मुख्य म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या बाबतीमध्ये जर बघायचं झालं तर ज्ञानेश्वर माऊलींचा गुरु संप्रदाय कोणता, तर त्यांनी ज्ञानेश्वरीच्या शेवटी असं सांगितलं आहे, त्यांनी आपला सगळा गुरु संप्रदाय सांगितला. ते कसं आलं तर त्याच्या एका अभंगामध्ये ते म्हटलेलं आहे ज्ञानेश्वर माऊलींनी, ते आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, आदिनाथ म्हणजे शंकर, मच्छिंद्र त्याचा मुख्य शिष्य, त्याचा शिष्य मच्छिंद्र, मच्छिंद्रनाथ, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राचा शिष्य गोरक्षनाथ, गोरक्षाचा शिष्य गहिनीनाथ, गहिनीनाथांचे निवृत्तीनाथ आणि निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर माऊली.
हं.
ही त्यांची गुरुपरंपरा आहे, ही नाथ संप्रदायातनं आली.
बरं.
आता ह्याच्यामध्ये एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या जोड्या ह्या भगवान शंकर आणि विष्णू यांचे अवतार मानले जातात. म्हणजे पहिला आदिनाथ तो शंकर, त्याचा शिष्य असला मच्छिंद्रनाथ हा जो आहे तो भगवान विष्णूचा अवतार समजला जातो.
हं.
भगवान विष्णू ज्यावेळेला शंकर गिरिजेला सांगतोय, म्हणजे आपल्या पत्नीला सांगतोय या जगाचं रहस्य, ते रहस्य द्यायला तो सांगतोय, ते समुद्राच्या मध्ये सांगतोय, ते ऐकण्यासाठी म्हणून भगवान विष्णू एक माशाचा वेश घेऊन तिथे जातात.
म्हणून तो मच्छिंद्रनाथ, त्याला तो कान त्रिशूळ मारला वगैरे, ती मोठी कथा आहे. परंतु मच्छिंद्रनाथ हे विष्णूचे अवतार. त्याच्यानंतर गोरक्षनाथ हे पुन्हा शिवाचे अवतार, त्याचे शिष्य असलेले. गोरक्षनाथांचे जे शिष्य जे आहेत गहिनीनाथ, हे पुन्हा महाविष्णूचे अवतार. गहिनीनाथांचे शिष्य निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथ हे शिवाचे अवतार आणि निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर माऊली ही महाविष्णूचा अवतार असं म्हटलं जातं. अशी ती पुन्हा परंपरा आहे आणि ही परंपरा ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा सर्वात शेवटी सांगितलेली आहे. त्याने असं सांगितलं की हे जे सगळं रहस्य आहे ते आतापर्यंत आमच्या नाथ संप्रदायाप्रमाणे एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला फक्त सांगायचं, आपल्या गुरुने शिष्याला सांगायचं कानामध्ये, अशी पद्धत होती. म्हणजे गुरुने आपलं ज्ञान फक्त शिष्याला द्यायचं. परंतु ज्या वेळेला कलीचा प्रभाव एवढा वाढलेला आहे, म्हणजे एकूणच समाजामध्ये कलीचा प्रभाव वाढला, त्यावेळेला आता सगळ्या जगाच्या उद्धारासाठी हे ज्ञान तू सगळ्या जगाला खुलं करून सांग, असं गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना आज्ञा केली.
हं. हं.
आणि मग निवृत्तीनाथांनी सांगितल्यामुळे मी हा जो ग्रंथ लिहिला तो ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी असं ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या ह्याचं वर्णन केलेलं आहे. ही त्यांची गुरुपरंपरा आहे.
बरोबर. हं. मग दुसरे आता अनेक संत इथं होऊन गेलेत. मग चांगदेव सुद्धा त्यांचे गुरु आहेत, तर त्यांच्याविषयी काय सांगाल?
हां, चांगदेव हे एक विलक्षण पात्र ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्रामध्ये येतं आणि त्याचं एका दृष्टीने महत्त्व असं म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या गुरूंचं वर्णन खूप ठिकाणी केलं.
हं.
निवृत्तीनाथ हे त्यांचे गुरु आणि ज्या वेळेला ही चारी भावंड प्रत्यक्षामध्ये ब्रह्मगिरीला फेरी घालत होती त्याला एक वाघ पाठीमागे लागतो अशी कथा सांगितली जाते आणि त्यामुळे निवृत्तीनाथ एका गुहेत शिरतात, तिथे त्यांना गहिनीनाथ भेटतात, ते त्यांना गुरुपदेश करतात. तो गुरुपदेश काय आहे तर तो कृष्ण नामाचा आहे, तो भक्तीचा आहे, तो योगाचा नाही.
हं, हं.
तो भक्तीचा उपदेश त्याला करतात आणि मग निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराजांना सांगतात. ज्ञानेश्वर महाराजांचा आदर आपल्या गुरुबद्दल सगळा एवढा आहे की आपल्या सगळ्या कर्तृत्वाचं श्रेय ते गुरूंना देतात. आणि ज्ञानेश्वरीमध्ये अनेक ठिकाणी जी स्तवनं आले ती गुरुची स्तवनं आहेत. आचार्योपासनेबद्दलच्या ज्ञानेश्वरीमधल्या ज्या ओव्या आहेत त्या विलक्षण आहेत. ज्ञानेश्वर माऊलींचा तो एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय होईल एवढा आहे. अमृतानुभवामध्ये सुद्धा आपल्या गुरु निवृत्तीनाथांबद्दल त्यांनी खूप लिहून ठेवलेलं आहे. आणि एवढा श्रेष्ठ निवृत्तीनाथ सहसा जास्त बोलताना दिसत नाहीत, परंतु त्यांनी जे लिहिलेलं आहे ते नेमकं मोजकं आणि खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या ज्ञानेश्वर माऊली आणि ही चार भावंडं अत्यंत श्रेष्ठ असलेली, तर त्यांची कीर्ती चांगदेव नावाच्या एका योग्याने ऐकली. आता चांगदेवांची कथा असं सांगतात की ते 1400 वर्ष जगलेली असे कथा आपण ऐकतो.
हं.
हे 1400 वर्ष हा आपण म्हणू शब्द, हा शब्दाला काही फार महत्त्व देण्याची गरज नाही, म्हणजे ते अनेक वर्ष जगलेले असं आपण म्हणू शकतो. खूप वर्ष ते जगलेले होते.
हं.
आणि ज्यावेळेला त्यांनी ही कीर्ती ऐकली ज्ञानेश्वर महाराजांची, त्यावेळेला त्यांना भेटावं असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी जायचं निघायचं ठरवलं.
मग मी भेटायला येणार आहे हे सांगण्यासाठी त्यांनी एक पत्र लिहिलं. ते पत्र लिहायला बसले. पत्र लिहायला बसल्यानंतर प्रश्न असा निर्माण झाला की आपण मायना लिहितो ना, मग ते म्हणाले की नमस्कार करावा का, कारण आपल्यापेक्षा ज्ञानाने श्रेष्ठ आहेत. पण म्हणाले हा लहान मुलगा आहे, तर मग नमस्कार कसा करणार, मग त्याला आशीर्वाद द्यावा का, तर आशीर्वाद देणंही योग्य वाटत नाही, कारण ते ज्ञानाने श्रेष्ठ असू शकतील. काय लिहावं हे त्यांना कळेना, म्हणून त्यांनी कोरच पत्र पाठवून दिलं चांगदेवाने. आणि चांगदेवांचं कोरपत्र ज्यावेळेला आलं त्यावेळेला ज्ञानेश्वर माऊली हसले आणि त्यांनी बघितलं, निवृत्तीनाथांनी घेतलं आणि ज्ञानेश्वर माऊलींकडे दिलं. तर ज्ञानेश्वर माऊली म्हणाले छान आहे, कोरं आहे, त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की कोरं असल्यामुळे त्याच्यामध्ये काही लिहिता येईल, कोरं असल्यामुळे काही लिहिता येईल, म्हणजे त्याचं मन तो कोऱ्या मनाने माझ्याकडे येतोय, मी त्याला काही सांगू शकेन. आणि त्याला जे उत्तर ज्ञानेश्वर माऊलींनी दिलं ते म्हणजे चांगदेव 65 ओव्यांचं पत्र आहे. ते 65 ओव्यामध्ये त्यांनी आपलं सगळं तत्त्वज्ञान चांगदेवाला सांगितलं, असं ते पत्र आहे. अर्थात ते पत्र वाचल्यानंतर काय चांगदेवांना सगळं लगेच कळलं अशातली गोष्ट नाही. त्यांनी ते भेटण्यासाठी आले आणि ते भेटण्यासाठी आले तर कसे आले, तर ते वाघावर बसून आले, हातामध्ये सर्पाचं चाबूक आहे, अशा स्वरूपाचं आपल्यासमोर आपण वाचतो.
हं.
आणि त्यांना मग ते असे येत आहेत म्हटल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी भिंत चालवली असं म्हणतात. भिंतीवर बसलेले होते, त्यांना म्हणाले जावा, आणि भिंती चालवली. हा जो चमत्कार आहे तो मानणारेही काही लोक असू शकतील, पण हे काय असू शकेल? तर आपण म्हटलं की समजा हे मिथकात्मक असेल तर त्याचा आजच्या ह्याच्यामध्ये युगामध्ये आपण काही अर्थ करू शकतो. तर आपल्याला असं लक्षात येतं की प्रत्यक्षामध्ये चांगदेव जो आहे तो सर्व सजीवांमध्ये परमात्मा हे त्याला कळलेलं आहे. इथपर्यंत त्याची हे गेलेली आहे की ही शक्ती जी आहे ती सगळ्या सर्व प्राण्यांमध्ये आहे, म्हणजे मग आपल्यामध्ये आहे, वाघामध्ये आहे, सर्पामध्ये आहे, सगळ्यामध्ये तो आहे आणि तो त्या सगळ्यांशी संवाद साधू शकतोय. त्यामुळे हे सजीवामध्ये ते आहे त्याला कळलं आहे. पण ज्ञानेश्वर माऊलींनी त्याला काय उत्तर दिलं आहे, अरे केवळ सजीवात नाही तर निर्जीवामध्ये सुद्धा तोच आहे. म्हणजे परमात्मा सर्व व्याप्त आहे, सगळ्या विश्वामध्ये सगळं तुला दिसतंय ते परमात्माच आहे. हे ज्ञानेश्वर माऊलींचं त्याला असलेलं उत्तर आहे आणि हे उत्तर त्यांनी चांगदेव पासष्टीतनं त्याला दिलं. हाच ज्ञानेश्वर माऊलींचा चिद्विलासवाद, म्हणजे ते चैतन्य शक्ती त्याचा हा विलास म्हणजेच हे विश्व आहे, हे त्यांनी सांगितलं.
हं.
मग चांगदेव शरण आले. चांगदेव शरण आल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी त्याला सोपवलं कोणाकडे, तर मुक्ताबाईकडे. मुक्ता तुला ज्ञान देईल. आणि मग चांगदेव मुक्ताबाईला शरण गेले. आता आपल्या इथं खूप एक महत्त्वाची गोष्ट वारकरी संप्रदायाने केलेली लक्षात घे की स्त्रियांना ज्ञानाचा अधिकार नाही पूर्वी परंपरेप्रमाणे.
तर इथं तर मुक्ताबाई गुरु होतात.
हो, हो.
म्हणजे चांगदेवासारख्या अत्यंत श्रेष्ठ व्यक्तीला, चांगदेव काय सामान्य नाही काय झालं तरी, तरी अशा श्रेष्ठ व्यक्तीचे गुरु कोण झाली तर मुक्ताबाई झाली. म्हणजे मुक्ताबाईला संतत्वाचा तर ती आधीच अधिकार प्राप्त झाला आहे, तिने ताटीचे अभंग लिहिले, संतांची लक्षणं सांगितली, परंतु त्याच्याबरोबर तिला गुरुपदाचाही अधिकार वारकरी संप्रदायाने दिला आहे. चांगदेवाचे गुरु कोण आहे तर मुक्ताबाई आहे, त्यांच्या संवादाचे अभंग आहेत. एवढंच नव्हे तर तुला गंमत वाटेल की चांगदेवाचा पाळणा मुक्ताबाईने लिहिलेला आहे. आता चांगदेव वयाने आणि किती मोठे, परंतु त्याचा पाळणा मुक्ताबाई लिहिते. हा जो तो अधिकार आहे, म्हणजे गुरुपरंपरा ही केवळ काही व्यक्तींपुरती, काही जातींपुरती अशी मर्यादित नाही. हे वारकरी संप्रदायाने केलं. वारकरी संप्रदायामध्ये सर्व जातीतले, सर्व धर्मातले आणि स्त्री पुरुष सगळ्यांनाच संतत्वाचा आणि गुरुत्वाचा मान प्राप्त झालेला आहे. हे आपल्याला याच्यामध्ये लक्षात येतं. याच्यामध्ये एक आणखीन महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी म्हणजे वारकरी संप्रदायाच्यामध्ये गुरु कोण होऊ शकतो. म्हणजे कोणीही माळ दिली, माळ घेतली म्हणजे तो गुरु असं नाही.
हो.
तर गुरु म्हणजे कोण, तर ज्ञानेश्वर माऊलींचा एक अभंग आहे, त्याच्यात ते काय म्हणतात, गुरु हा संत कुळीचा राजा. म्हणजे संत नव्हे, संतांच्या कुळांचा तो राजा आहे. म्हणजे सर्वात पहिलं क्वालिफिकेशन काय आहे गुरुत्वाचं, तर तो पहिलं संत असला पाहिजे. आधी संत आणि संत असलेलाच गुरु होऊ शकतो, कोणीही गुरु होऊ शकत नाही. संतत्व प्राप्त झालेलं असेल पहिल्यांदा तर मग तो गुरुत्व त्याला प्राप्त होतं. गुरुचा एक अर्थ असा आहे, गुरु म्हणजे मोठा, तसं त्याला मोठेपण प्राप्त असं होतं की तो दुसऱ्याला आपल्याला गुरुउपदेश करू शकतो. हे वारकरी संप्रदायाचं हे महत्त्वाचं आहे की त्यांनी गुरु कोण असू शकतो, तर ज्याला संतत्व प्राप्त झालेलं आहे तोच गुरु असू शकतो असं सांगितलं.
हो.
आणि त्यामुळे हे सगळेजण आपल्याला दिसतात ते वारकरी संप्रदायामध्ये, ते आधी संतत्व प्राप्त करून घेतात आणि मग त्यांना गुरुपद प्राप्त झालेलं आहे आणि लोकांची जीवनं त्यांनी बदललेली आहेत असं आपल्याला दिसून येतं.
चांगदेवप्रमाणे नामदेवरायांचे पण गुरु होते, तर त्यांची काय कथा आहे किंवा ते काय वेगळेपण आहे?
नाही, खूप छान प्रश्न आहे हा. आता नामदेवराय हे कसे काही ह्या संप्रदायाशी जोडले गेले, म्हणजे नामदेवराय हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त आहेत आणि ते बालभक्त आहेत.
हो.
म्हणजे लहानपणीच आपल्याला ती प्रसिद्ध कथा माहीत आहे की लहानपणी ते नैवेद्य घेऊन जातात आणि त्याने दिलेला नैवेद्य विठोबा भक्षण करतो. ही कथा नामदेवरायांनी आपल्या चरित्रात पण लिहिली आणि अत्यंत लोकप्रिय कथा आहे, अनेक संतांच्या अभंगामध्ये ती आलेली आहे.
हं.
लहानपणापासून त्यांचं विठ्ठलाशी असं जवळचं नातं आहे आणि ते विठ्ठलाबरोबर वाटेल ते बोलत आहेत. भक्त म्हणून खूप जवळची प्रेमाचे, अत्यंत शुद्ध अंतःकरणाचा, गुण अंतःकरणाचा असा हा संत. ज्या वेळेला ते निवृत्ती ज्ञानेश्वर ह्या भावंडांबद्दल ऐकतात तर त्यांना भेटण्यासाठी ते आळंदीमध्ये येतात. आळंदीमध्ये ते ज्या वेळेला येतात त्यावेळेला निवृत्तीनाथ त्यांना बघितल्यानंतर, तर नामदेवराय ह्या चारी भावंडापेक्षा वयाने मोठे आहेत. निवृत्तीनाथ ज्यावेळेला नामदेवरायांना बघतात त्यावेळेला त्यांना ते नमस्कार करतात. निवृत्तीनाथांनी नमस्कार केल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलीही नमस्कार करतात, सोपानदेवी नमस्कार करतात. परंतु नामदेवराय काही त्यांना परत नमस्कार करत नाहीत. वारकरी संप्रदायाची प्रथा अशी आहे की एकमेका करीती दंडवत, त्याने दंडवत केल्यानंतर तुम्हीही नमस्कार केला पाहिजे. त्याच्यामध्ये वय हा ही त्याच्यामध्ये निकष नाही, ज्ञान हाही निकष नाही, श्रीमंत गरीब भेदभाव हाही निकष नाही. त्यामुळे नामदेवरायांनी नमस्कार उलट करायला पाहिजे होता, तो करत नाही. ज्याला मुक्ताबाई समोर ते येतात तेव्हा मुक्ताबाई काही नमस्कार करत नाही. तर इतर संत म्हणतात की अरे मुक्ताबाई ते श्रेष्ठ संत आहेत, त्यांना तू नमस्कार कर, श्रेष्ठ भक्त आहेत. तर ती म्हणते की श्रेष्ठ असतील पण ज्ञानी नाहीत. आणि तिने जो प्रश्न विचारला आहे की अखंड जयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार गेला नाही. तू नेहमी देवाच्या शेजारी असतोस, देवाच्या संबंधात असतो, तुझा अहंकार का गेला नाही, असं ती छोटी मुक्ताबाई प्रश्न विचारते. आता हे जे शब्द आहेत हे नामदेवरायांचे आहेत.
हं.
नामदेवरायांनी आपलं आत्मचरित्र लिहिलं आहे, त्याच्यामध्ये हा प्रसंग लिहिलेला आहे स्वतः की मला हे काय घडलं.
हां.
तर मुक्ताबाईने असं विचारलं, म्हणून म्हणायला लागले आपण ह्याचा उद्धार करायला पाहिजे, तर हे मडकं आधी आपण तपासून बघू आणि ते मडकं जर हे असेल तर आपण त्याला सुधरू, म्हणजे त्याच्यासाठी म्हणून मग ती गोरोबा काकांना बोलवते. मग गोरोबा काका थापटणं घेऊन येतात, प्रत्येकाच्या डोक्यावर ते मारून हे मडकं पिकलेलं आहे म्हणजे योग्य झालं असं बघतात. नामदेवरायांना मारायला जातात त्याला ते चिडतात, ते म्हणतात तुम्ही काय हे माझी चेष्टा लावलेली आहे, ते आता मला भाजून काढतील असं त्यांना वाटतं. आणि म्हणून ते चिडून वैतागून तिथून पळतात आणि पांडुरंगाकडे येतात. पांडुरंगाकडे येतात आणि ही हकीकत सांगतात. ते कोणाला की कोणाकडे पाठवलंस मला, ते कैकाडी लोक आहेत, मला त्रास देतात, ही लोक मला भाजून काढतील, हे कसले संत. तर खरं विठ्ठलाकडे गेल्यानंतर विठ्ठल त्याची कान उघडणी करतात नामदेवरायांची. अरे तुला संतांचा संग नको झाला, संतांच्या संगतीत तुझा उद्धार होऊ शकतो, त्याच्याकडे झाला पाहिजे. आणि तुझ्याशी जरी मी हे खेळत असलो, तुझ्याशी मी जरी अशा जवळचा वागत असलो तरी हे माझं खरं स्वरूप नाही आहे. माझं आत्मस्वरूप काय आहे हे तुला जर कळायला पाहिजे, त्याचं ज्ञान व्हायला पाहिजे, तर तुला सद्गुरूला शरण जावं लागेल, संतांना शरण जावं लागेल. मग नामदेवराय म्हणतात की हे काहीतरी वेगळं आहे, मग मी काय करायला पाहिजे, मी कोणाला शरण जाऊ? तर औंढ्या नागनाथाला विसोबा खेचर नावाची व्यक्ती आहे, त्यांना तू शरण जा. आता हे जे विसोबा खेचर आहेत ते ज्ञानेश्वर माऊलींचे शिष्य, काही ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींचे शिष्य म्हटले, काही ठिकाणी सोपानदेवांचे शिष्य म्हटले, परंतु ते त्याच परंपरेतले आहेत याचे उल्लेख आहे. आणि ज्या वेळेला हे औंढ्या नागनाथाला जातात, औंढ्या नागनाथाला जात असताना वाटेमध्ये
हं.
एका एक ठिकाणी ते आपली पुरसुंडी उघडतात, काहीतरी खायचं आणि हे करा, खायला बसतात, तेवढा एक कुत्रा येतो आणि त्यांची भाकरी घेऊन पळतो. त्याबरोबर त्याच्या पाठीमागे ते दगड घेऊन लागतात. कुत्रं भुकेलेले असतात. त्याच्यानंतर मग काय करणार म्हणून ते येतात, येऊन बघतात तर त्या देवळामध्ये एक वृद्ध व्यक्ती त्या शंकराच्या पिंडीवरती पाय ठेवून झोपलेली आहे. हे काय विचित्र दृश्य आहे असं बघितल्यानंतर ते म्हणतात, अरे तू वेडा काय खोळा म्हणाले, हा काय काय हा वेडेपणा आहे, शंकराच्या पिंडीवरती कोण पाय ठेवतो का, असं कोण झोपतात का? तर ती वृद्ध व्यक्ती म्हणते की तू असं कर, म्हणाले मी आता वृद्ध आहे, माझं शरीर मला साथ देत नाही, मला माझे पाय उचलता येत नाही, तर तू पाय उचल आणि तू अशा ठिकाणी पाय ठेव की जिथं देव नाही. तर नामदेवरायांनी हे वर्णन, आता काही ठिकाणी असं वर्णन केलं की तो पाय उचलून ठेवले तिथं पिंडी आली असं कीर्तनकार सांगतात, परंतु तसं नामदेवरायांच्या अभंगामध्ये नाही. नामदेवराय म्हणतात की मी विचार करायला लागलो, मी पाय ठेवून त्याचे पाय कुठे मी ठेवणार की जिथं देव नाही, म्हणजे मी अशा ठिकाणी पाय ठेवू शकत नाही की जिथं देव नाही आहे. अशा परिस्थिती मी म्हणजे त्यांना त्या ठिकाणी एक प्रकारचा साक्षात्कार झाला. आणि मग विसोबा खेचरांना ते शरण जातात, त्यांचं तेच विसोबा खेचर त्यांना ते शरण जातात आणि मग विसोबा खेचर त्यांना उपदेश करतात. नामदेवरायांनी त्याचं वर्णन केलं आहे, डोळ्याचा डोळा उघडीला जेणे लेवविले लेणे आनंदाचे, नामा म्हणे नेकी सापडली सोय, न विसंबे पाय खेचराचे. तर खेचर म्हणजे विसोबा खेचर, त्यांचा गुरुपदेश त्यांना होतो. आणि मग त्यांना केवळ विठ्ठल तिथं पंढरपूरला नाही आहे तर तो सर्वव्याप्त आहे हे कळतं. मग तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपीठा विठ्ठल. तिथं नामदेवराय शेवटी काय म्हणतात, नामा म्हणे मज विठ्ठल सापडला म्हणून कळी काळा पाड नाही. कारण विठ्ठलावरती काय कळीकाळाचंही बंधन नाही, सर्वव्याप्तच आहे ना तो, आणि त्यामुळे असा विठ्ठल मला सापडला असं ते म्हणतात. आणि मग ज्यावेळेला नामदेवराय परत येतात, जे पुन्हा येत असताना वाटेमध्ये पुन्हा जेवायला बसतात, उघडल्यानंतर पुरचुंडी ते जेवणात तेवढ्यात पुन्हा ते कुत्रं येतं, कुत्रं येतं आणि भाकरी घेऊन ते पळायला लागतं. तर नामदेवराय तुपाची वाटी घेऊन म्हणतात की पांडुरंगा थांब, ती भाकरी कोरडी खाल्लीस तर तुला त्रास होईल, ही तूप पण खा. हे जे आहे हेही अभंगामध्ये त्यांनी वर्णन केलं आहे की ज्यावेळेला म्हणजे त्या कुत्र्यामध्ये सुद्धा तो भगवंत आहे हे त्यांना वाटायला लागतं, समजायला लागतं. आणि मग नामदेवरायांचा एक संत म्हणून आणि गुरु म्हणून मोठा प्रवास सुरू होतो आणि त्यांनी मग खूप मोठं कार्य करून ठेवलेलं आहे नामदेवरायांनी. ही त्यांची गुरुपरंपरा आहे. परंतु ज्ञानेश्वर माऊलींच्याच गुरुपरंपरेमध्ये नामदेवराय येतात अशा प्रकारची त्यांची ती विलक्षण कथा आहे.
बरोबर. सर, आजच्या भागात आपण इथंच थांबणार आहोत, पण पुढच्या भागात भेटणारच आहोत. संत परंपरेतील गुरुचं स्थान नेमकं काय आहे हे जाणून घेणार आहोत. आता इथंच थांबूया. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.